NANDURA Motipura येथील ओम नितीन गव्हाळे वय 15 वर्ष याचा मृतदेह अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापनाच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने पूर्णा नदीच्या मध्यभागी पकडला. मुक्ताईनगर तालुक्यातील घोडसगाव परिसरात मोठ्या धाडसाने कसोशीने हा रेस्क्यू पार पाडण्यात आला. ओमचा मृतदेह पातोंडा, तालुका नांदुरा येथून पूर्णा नदीच्या महापुरात वाहून गेल्याची माहिती नांदुरा तहसीलदार राहुल तायडे यांनी तात्काळ मानवसेवा आपत्ती व्यवस्थापनाच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना दिली. तसेच निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील बचाव पथक संभाजी पवार यांच्या नेतृत्वात तर दुसरे पथक दीपक सदाफळे हे आपल्या टीमसोबत तापी व पूर्णा नदीपात्रात सर्च ऑपरेशन करत होते. कालपासून ओमचा मृतदेह शोधत असताना दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी जीवाची बाजी लावत पूर्णा नदीच्या महापुरातून मोठ्या शिताफीने हा मृतदेह पकडला, अशी माहिती दीपक सदाफळे यांनी दिली. यावेळी नांदुरा तहसीलदार राहुल तायडे आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. याबाबत आमदार राजेश एकडे, उपविभागीय अधिकारी मनोज देशमुख, नायब तहसीलदार शैलेंद्र चव्हाण, मंडळ अधिकारी रवी पाटील, शकील पटेल, विनोद विचारे यांनी यामध्ये सहभाग घेतला.
नांदुरा येथील ओम गव्हाळे युवक हा पूर्णा नदीच्या पात्रात पातोंडा गावातून वाहून गेल्याची माहिती नांदुऱ्याचे तहसीलदार राहुल तायडे साहेब यांनी आमच्या मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोधो बचाव पथकाच्या रेस्क्यू टीमला माहिती दिली आणि तात्काळ सर्च ऑपरेशन राबविण्याचे सांगितले. यावेळी आमचे सर्च ऑपरेशन हे तापी नदी पात्रात चालू होते. अशावेळी आम्ही काल सर्च ऑपरेशन ओमचे सुद्धा चालू केले. काल रात्री पाणी जास्त असल्यामुळे, अंधार झाल्यामुळे आम्ही घोळसगाव पुलापर्यंत सर्च ऑपरेशन थांबवले. पुन्हा सकाळपासून आम्ही घोळसगाव पुलापासून तर उलटा बॅकअप दुधलगाव साईडला ओमचा मृतदेह शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन चालू केले असता आज दुपारी आम्हाला 12:30 वाजताच्या दरम्यान पूर्णा नदीच्या महापुरात मध्यभागी वाहत असलेला ओमचा मृतदेह आम्ही पकडला आणि नातेवाईकांनी हा ओमचा मृतदेह असल्याचेच खात्री केल्यानंतर मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला माहिती देऊन पुढील कारवाई मुक्ताईनगर पोलीस स्टेशन करीत आहेत.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.